रामकृष्ण हरिमाऊली. पांडुरंगाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर येत्या सहा जुलैला आषाढी एकादशी आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला अशा काही चुका आहे की ज्या चुकूनही करायच्या नाही. आपल्याकडून जर त्या चुका झाल्या तर आपण जी काही पूजा केली किंवा जी काही सेवा केली, व्रत केले, उपवास केले तर त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हटले जाते. काही ठिकाणी ही तिथी पद्मनाभा एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीचं महत्त्व अतिशय वेगळं आहे. विठ्ठलाच्या भेटीची ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात दाखल होतात. राज्यातील विविध भागांतून लाखो वारकरी पायी पंढरपूरला जातात. संत ज्ञानेश्वरांपासून ते जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांपर्यंत अनेक संतांच्या पालख्या पंढरपूरला मार्गस्थ होतात. विठू नामाच्या गजरात तहान भूक हरपून वारकरी विठ्ठलाचे दर्शन घेतात. आळंदीहून ज्ञानेश्वर महाराजांची, देहूहून तुकाराम महाराजांची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी ही पंढरपूरला येत असते. विठ्ठल हा विष्णूचा अवतार समजण्यात येतो. यामुळे आषाढी एकादशीला पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनाला रीघ लागते. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहावे. एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावं. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा असतो. रात्री हरिभजन करत जागरण करावं. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. या दिवशी पंढरपूरमध्ये असणारे वारकरी विठ्ठलाची आरती, विठ्ठल नामाचा जयघोष करत असतात. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणं सोडावं. या दोन्ही दिवशी विष्णू देवाची पूजा करावी आणि अहोरात्र तुपाचा दिवा देखील लावावा. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्याचं एक वर्ष हे देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असते आणि उत्तरायण हा दिवस असतो. आषाढ महिन्यातील कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होते आणि दक्षिणायनाला सुरुवात होते. म्हणून आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. यानंतर भगवान विष्णू कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला जागे होतात. हा काळ चातुर्मास म्हणून ओळखला जातो. या दिवसाला खूप महत्त्व आहे. म्हणून या दिवशी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी उपासना आणि आराधना ही केली जाते. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला गेला आहे. आपली आजी आपल्याला नेहमी सांगायची, तुम्हाला जर कोणताही उपवास करणे शक्य नसेल तर फक्त तुम्ही आषाढी आणि कार्तिकी एकादशीचा उपवास करा, तुमच्याबरोबर सर्व एकादशी घडतात व सर्व एकादशींचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. त्यामुळे आपण देखील आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास व्रत हे करायचं आहे. पण या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही. या जर चुका झाल्या तर आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी कोणत्याही झाडाचे पान असेल, फांदी असेल किंवा फूल असेल तर ते देखील तोडायचं नाही. आता तुम्ही म्हणशाल की भगवान विष्णूंना तर तुळस ही अर्पण करावीच लागते, कारण की तुळशीशिवाय ते नैवेद्य ग्रहण करत नाही. मग अशा वेळेस अगदी तुळशीची जी काही खाली पडलेली पाने आहे तर ती पाने देखील तुम्ही घेऊ शकता आणि ती देखील अर्पण करू शकता. पण या दिवशी आपण तुळशीचं पान किंवा इतर कोणतंही झाड असेल तर ते आपण चुकूनही तोडायचं नाही. अगदी तुम्ही अगोदरच्या दिवशी तुळशीची पाने तोडून ठेवली, नंतर पूजेसाठी ती वापरली तरी पण चालेल, कारण की तुळशीपत्र हे कधीही शिळं होत नाही. अगदी खाली पडलेले तुळशीपत्र देखील तुम्ही पूजेसाठी नक्कीच वापरू शकता. पण या दिवशी कोणत्याही झाडाची पाने फुले ही तोडायची नाही. आता तुम्ही म्हणशाल की शेतकरी हा गुरांना चारा घालत असतो आणि तो देखील झाडे ही तोडतच असतो, तर ते गुरांना चारा घालणे म्हणजे त्यांची भूक भागवण्याचं काम हा शेतकरी करत असतो. तसेच ते त्यांच्या उपजीविकेचं देखील साधन आहे, त्यामुळे त्यांना काहीही हे हरकत नाही. पण आपण या दिवशी कोणत्याही झाडाची पाने फुले ही तोडायची नाही. अगदी फुले देखील तुम्ही अगोदरच्याच दिवशी तोडून ठेवली तरी पण चालेल. तसेच या एकादशीच्या दिवशी भांडण तंटे वादविवाद देखील आपण घरामध्ये करायचे नाही. अगदी सासू सुना असतील किंवा जावा जावा असतील यांनी देखील एकमेकांमध्ये भांडणं होऊ द्यायचे नाही, कारण की घरामध्ये भांडणं झाले की आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरत असते आणि त्यानंतर आपण जरी पूजा करायला बसलो तरी पण आपले मन त्यामध्ये लागत नाही आणि आपले लक्ष त्या भांडणाकडेच असते. त्यामुळे या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद चुकूनही करायचे नाही. आता या दिवशी आपल्याला उपवास करणे शक्य असेल तर आवर्जून उपवास करा आणि ज्यांना उपवास करणे शक्य नसेल, मग गरोदर महिला असतील किंवा अगदी आजारी व्यक्ती असेल, अशा व्यक्तींना उपवास करणे शक्य होत नाही, तर अशा व्यक्तींनी आवर्जून तुम्ही भाजी पोळी खाल्ली तरी पण चालेल. पण आपल्याला काही पदार्थांचे सेवन चुकूनही करायचे नाही. भाजी पोळी जरी खात असाल पण या दिवशी भात हा चुकूनही घरामध्ये बनवायचा नाही. तसेच या एकादशीच्या दिवशी आपण गडद काळ्या रंगाचे किंवा गडद निळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करायचे नाही. आपण जर हे वस्त्र परिधान केले तर आपण जी काही पूजा करतो तर ती सफल ठरत नाही. आता तुम्ही म्हणशाल की आपला विठुराय हा तर सावळाच आहे, मग काळ्या रंगाचे वस्त्र का परिधान करायचे नाही? कारण की जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही किंवा अगदी पूजेसाठी आपण आसन बसायला घेतो तर ते देखील काळ्या रंगाचं नसावं, याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता या एकादशीच्या दिवशी मांसाहार चुकूनही करू नये हे सर्वांनाच माहीत आहे. पण एकादशीचा जो अगोदरचा दिवस आहे तर त्या दिवशी देखील आपण मांसाहार हा संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच कांदा लसूण याचं देखील सेवन करायचं नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. आता या एकादशीच्या दिवशी भात का खाऊ नये? तर असे म्हणतात की महर्षी मेधा यांचा जन्म पृथ्वीवर तांदूळ आणि जवाच्या रूपात झाला होता, म्हणूनच तांदूळ आणि जव हे सजीव मानले जातात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी भात खाल्ला जात नाही. एकादशीच्या दिवशी भात खाणे म्हणजे महर्षी मेधा यांचे मांस आणि रक्त सेवन केल्यासारखे मानले जाते. त्यामुळे या दिवशी भात हा चुकूनही खायचा नाही. तसेच आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले राहतात, चांगले बोलतात म्हणून आपण त्यांच्या संगतीत राहत असतो. पण अशा व्यक्तींच्या इथे आपण या दिवशी जेवण चुकूनही ग्रहण करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. आता आषाढी एकादशीचा उपवास आपल्याला करायचा आहे, पण आपल्या घराची शुद्धी देखील तितकेच महत्त्वाची आहे. ज्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे तर त्या दिवशी सकाळी उठल्यानंतर घरामध्ये आपण गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा अगदी पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असं पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरामधील नकारात्मक ऊर्जा ही दूर होण्यास मदत होईल. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलतो किंवा अगदी मांसाहार देखील करत असतो आणि ही जर नकारात्मकता दूर झाली आणि त्यानंतर आपण पूजा सेवा केली तर आपली पूजा सेवा नक्कीच फलदायी ठरत असते. त्यामुळे या गोष्टीची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची पूजा करणे याला देखील खूप महत्त्व आहे, कारण की तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि तुळस म्हणजे माता लक्ष्मीचेच रूप आहे. तुळशीची पूजा केल्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी देखील नांदते. या दिवशी तुळशीजवळ आपण शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा किंवा तुम्हाला अगदी जास्त वेळाही जप करणे शक्य असेल तर जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करावा. तसेच विष्णू सहस्रनामाचे देखील आपण पठण करायचे आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. तुम्हाला अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या सेवा आपण करायच्याच आहे. अगदी आपल्याला वारीला जाणे शक्य झाले नाही पण आपण घरी या सेवा नक्कीच करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.